हिवाळा सुरू झाला की टाचांना भेगा पडायला सुरुवात होतात. आता यावर घरगुती उपाय काय करायचे यासाठी हा व्हिडिओ खास आहे. या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टरांनी सुचवलेले घरगुती उपाय पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण ठरेल. त्याआधी नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ नक्की आपल्याला उपयोगी ठरेल, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम उपाय करण्याआधी टाचांवर जी मृत त्वचा आहे ती काढून टाकणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपण जे काही उपाय करू त्याचा फायदा होण्यास मदत होते. आता हे नक्की करायचे कसे ते आपण पाहूयात. आपले पाय कोमट पाण्यात भिजवा, त्यात मीठ टाकून 5 मिनिटे तसेच पाय भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यांची मृत त्वचा हलका ब्रश यूज करून काढू शकता किंवा तुम्ही फूट स्क्रब देखील वापरू शकता. चला तर आपल्या टिप्सला आता सुरुवात करूयात. टीप नंबर 1, गुलाब पाणी आणि ग्लिसरीन समप्रमाणात घेऊन हे पायाला लावल्यास पाय मऊसूद राहतात. टीप नंबर 2, कडुलिंबाची पाने आणि हळद यांची पेस्ट पायाला लावल्यास कोरडेपणा आणि कठीणपणा दूर होण्यास मदत होते. यासाठी काही कडुलिंबाची पाने त्यांची पेस्ट करून त्यामध्ये थोडीशी हळद मिसळा, पाय कोरडे करून त्यावर ही पेस्ट लावा. 15 मिनिटांनी कोमट पाण्याने धुवून टाका. असे केल्यावर तुम्हाला फरक छान दिसून येईल. टीप नंबर 3, लोणी, आंबे हळद आणि मीठ यांना एकत्र करून रोज पायाला लावल्यास टाचांच्या भेगांना आराम मिळतो. टीप नंबर 4, हळदीमध्ये कोमट खोबरेल तेल टाकल्यास टाचांमधील भेगा कमी होतात. हा देखील एकदम सहज सोपा उपाय आहे, तो पण तुम्ही नक्की ट्राय करून पहा. टीप नंबर 5, ॲलोवेरा जेलच्या वापरामुळे देखील त्वचेचा खरखरीतपणा कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 6, 1/4 टेबलस्पून पेट्रोलियम जेल म्हणजेच Vaseline, 1/4 tablespoon aloe vera gel आणि 5 ते 6 थेंब ग्लिसरीन हे सर्व एकत्र घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची एक स्मूथ क्रीम तयार होईल. ही क्रीम दररोज रात्री झोपताना लावा, काही दिवसातच तुम्हाला फरक दिसायला सुरुवात होईल. टीप नंबर 7, रात्री झोपताना दररोज थोडेसे तूप टाचांच्या भेगांना लावले तरीही पाय मऊसूद होण्यास मदत होते. कडुलिंबाची पाने कुटून त्याचा रस पायाला लावल्यास भेगा कमी होतात.
टीप नंबर 9, भरपूर पाणी प्या, जेणेकरून शरीर हायड्रेट राहील आणि त्वचेची आर्द्रता टिकून राहील, जेणेकरून आपल्या त्वचेवर ड्रायनेस जाणवणार नाही. ही सर्वात महत्त्वपूर्ण टीप आहे. टीप नंबर 10, पेट्रोलियम जेल म्हणजेच वॅसलीनमध्ये ऑलिव्ह तेल मिक्स करून पायाला लावल्यास पाय मऊसूत होतील. हे सर्व उपाय करण्याआधी टाचांवरील मृत त्वचा काढून टाकणं सर्वात महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपल्याला छान रिझल्ट मिळतील. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच आपल्या फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील त्यांच्या टाचांची काळजी घेऊ शकतील. या सर्व टिप्स डॉक्टरांनी सुचवलेल्या आहेत, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन टिप्स आपल्याला ऐकायला मिळतील. धन्यवाद.